Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, आपण पाहताय Maharashtra Police News चोवीस. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी शिवसेना शिंदे गट राज्याचे माजी मंत्री तथा भूम परंडा वाशीचे आमदार प्राध्यापक डॉक्टर तानाजी सावंत यांनी सोनारी येथील प्रसिद्ध श्री काळभैरवनाथ मंदिरात दर्शन घेऊन नारळ फोडून प्रचारास शुभारंभ केला असून तालुक्यासह जिल्ह्यात शिवसेनेचा भगवा फडकू दे असे श्री काळभैरवनाथकडे साकडे घालून मतदारसंघात प्रचारास ठिकठिकाणी सुरुवात केली आहे. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख दत्ता अण्णा साळुंके, परंडाचे नगराध्यक्ष जाकीर सौदागर, आरपीआयचे संजय कुमार बनसोडे, घोगरे सर, पैलवान नवनाथ, आप्पा जगताप तसेच दोनच्या गट व गणाचे उमेदवार व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मामा, तुम्ही सारखा राव इकडे.
परमेश्वर फोन करतो पाच मिनिटं. कार्यक्रमात आहे, पाच मिनिटात फोन करतो.
या की या आपा या. अरे कोण मागत आहे? कोण आहे बोला की. अ सर या की, गोगरे सर या. बोला काका कुठे आहे? आता काय दिसत? काका या.
हा विजयाचा बरं का.
खर तर ही प्रचाराची सुरुवातीची औपचारिकता असं मी या गोष्टीला म्हणतो, कारण लोक तेच, नेते तेच, जनता तेच, वोटर तेच, परिसर हाच, नवीन काय त्याच्यामध्ये. आणि राहिला विषय बापूचा, परत बापूवर येतोय.
पण काय माहित आहे मला माहित नाही, पण ते बापू असल्याशिवाय माझं पुढे चालत नाही. काय भानगड आहे मला माहित. मी त्याच्यावर अति नितांत, असं मी म्हणत नाही पुतण्यासारखा करीन पोरासारखा करीन, अति विश्वासच उडालाय सगळ्यांना. आलं का लक्षात? बरोबर आहे की नाही? ही नाती काल बाहेर झाली, वाट लावली ह्या लोकांनी. आणि म्हणून बापूवर माझं प्रेम एक मित्र म्हणून, कारण ज्या ज्या ठिकाणी मी गेले दहा वर्षापासून ज्या ज्या सभेला जाईल, ज्या ज्या कार्यक्रमात असेल, ज्या ज्या रॅलीला असेल, पहिलाही माहित आहे. पहिली आमची एकत्रित सभा आम्ही परांड्यात घेतली नगर परिषदेची. पहिलं विचार पाहिलं की बापूला पहिलं बोला, बापूचं चालू होते, त्याच्यानंतर मी आहे, बापूच्या मागं मी आहे. एकमेकावरचा जीव आहे. त्याचं कारण काय? त्याचं कारण एकच आहे, जो बापूचा स्वभाव तोच माझा स्वभाव. परखड, कुणाला राग येऊ, कुणाला काय वाईट होतो, जे सत्य आहे ते बोलायचं, रिकाम व्हायचं, पोटात काय ठेवायचं. पण नेते मंडळी म्हटलं तर ते आतापर्यंत माझाही अनुभव बेकार आहे, कारण मी काय नेता नाही, मी काय राजकारणी नाही. त्याच्या ओठात एक, पोटात एक, डोक्यात तिसरं, पायात चौथं, याचा काय उपयोग आहे? अशा पद्धतीतलं वागून चालत नाही. हे वागत असताना नेत्यांना विचार केला पाहिजे की आपण कुणाची प्रतारणा करतो. जी लोक आपल्याला, लाखो लोक, हजारो लोक आपल्यावर विश्वास ठेवतात, आपल्याला खांद्याला खांदा देऊन आपल्या बरोबर येतात, आपलं घरदार मागं सोडतात, पण रात्रदिवस आपल्यासाठी झटतात. याच्यामध्ये अशा पद्धतीचं वेगवेगळे विचार डोक्यात ठेवणं चूक आहे, पाप आहे असं मी समजतो. कारण आपण आपल्या बाबतीत तो विचार करतो तोच आपल्या जनतेविषयी, आपल्या मतदाराविषयी आपल्या नेत्याने विचार करावा, हे माझं प्रामाणिक मत. आणि म्हणून आज ह्या डोंजा गटामध्ये किंबहुना आज भैरवनाथच्या या ठिकाणी आपण साकडं घातलं, मागणं केलं, फक्त एका डोंजा गटासाठी नाही, माझ्या एकट्या भूमपरांडा वाशीसाठी नाही, संपूर्ण जिल्ह्यामध्ये माझा भगवा फडकू दे आणि ह्या जिल्हा परिषदेवरती माझ्या धनुष्यबाणाचं राज्य येऊ दे आणि त्या माध्यमातून माझ्या जनतेचं जीवन हे सुखकारक आणि सुखदायक होऊ दे, आमच्या परीनं त्यांना मदत होते, शासनाच्या पद्धतीनं मदत करण्याचा एक संधी माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या प्रतिनिधींना मिळू दे. ह्या पद्धतीचा आज साकडं मी माझ्या भैरवनाथाला घातलेलं. तुम्हाला आश्चर्य वाटते, याचा साक्षीदार आप्पा सुद्धा आहे. मी प्रेम करायला लागलो तर नितांत प्रेम करतो, मोकळं ढाकळ करतो, वेगवेगळ्या पद्धतीनं करत. दोन हजार सतराला सुद्धा माग आमचे तत्कालीन पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांनी माझ्यावरती जवळपास सात ते आठ जिल्ह्याची जबाबदारी सोपवली होती यवतमाळवरून आमदार झाल्याबरोबर, आणि सांगितलं होतं की ह्या ठिकाणी तुम्ही तुमचे उमेदवार चांगल्या पद्धतीने निवडून आणण्याचा प्रयत्न करा, हे करा, आणि केला प्रयत्न.
त्यावेळेस राष्ट्रवादीची शक्ती ताकद असताना सुद्धा मी माझ्या कार्यकर्त्याला न्याय द्यायचा प्रयत्न केला. अकरा सदस्यावरती जिल्हा परिषद अध्यक्षपद काबीज करायचा प्रयत्न केला, सत्कार झाला. पण दुसऱ्या दिवशी आमच्यातच गद्दार निघाले, फितूर निघाले, त्यांनी चार लोक ह्यांना पाठवून दिली आणि आमचा जिल्हा अध्यक्ष व्हायचं त्यावेळेस टळलं. वस्तुस्थिती आहे का नाही आपा? नाहीतर दोन हजार सतराला शिवसेनेचा भगवा धनुष्यबाण जिल्हा परिषदेवरती लागला. या पद्धतीचं काम करण्याची माझी पद्धत आहे. आणि म्हणून दोन हजार सतराची परिस्थिती आज नऊ वर्षांना इलेक्शन लागले, दोन हजार सतरा ते सव्वीस. आणि मला खात्री आहे यावेळेस जिल्हाभर आज आपल्या याच्यामध्ये आपण तेराच्या तेरा शिवसेनेचे आणि सव्वीस खाली तालुका पंचायतचे, धाराशिवमध्ये असेल, कळंबमध्ये असेल, तुळजापूरमध्ये असेल, ज्यांना एबी फॉर्म मिळाले ते ठीक आहे, ज्यांना दिले नाहीत ते आपल्या पक्षाचं काम करणार आहेत, पक्षाचे कडवे शिवसैनिक यांच्या पाठीमागं मी सातत्यानं उभा असतो आणि आजही उभा आहे. आणि तुम्हाला थोड्याच दिवसात कळेल, ज्या दिवशी निकाल लागेल नऊ तारखेला त्याच वेळेस तुम्हाला कळलेलं असेल की या जिल्हा परिषदेवरती शिवसेनेचा भगवा फडकलेला आहे. आणि मग हे करत असताना विकासाची गंगा आपल्या तळागाळात पोहोचवण्यासाठी, शेताच्या बांधापर्यंत पोहोचवण्यासाठी, आपल्या शेतकऱ्यांच्या उंबऱ्यापर्यंत विकास पोहोचवण्यासाठी एक कडवा शिवसैनिक, सर्वसामान्यातला माणूस ह्याची गरज आहे. आणि ह्या पद्धतीचे सगळे उमेदवार आपण ह्या सगळीकडं भूम परांडा वाशी असेल, धाराशिव असेल, कळंब असेल, तुळजापूर, उमरगा, लोहारा या ठिकाणी दिले. आणि हे काम करत असताना आम्ही आता दुसऱ्या फळीतली माणसं पुढे काढले. तुमच्या लक्षात आलं असेल. आता आमचे तालुका पंचायतचे सदस्य बघा, आनाळ्याचा आमचा जिल्हा परिषद सदस्य बघा, आप्पा बघा, तसेच खाली जसं तुम्ही भूमपरांड्याकडे वाशीकडचा नवीन नवीन पोरं सगळे काढलेले. आता ह्यांच्याकडे काम सोपवणं गरजेचं आहे. की सुरुवात आम्ही आमच्या कार्यातनं, आमच्या माध्यमातून आम्ही सुरू केली. आणि मग <clears throat> पुन्हा बुद्धिभेद, परत एकदा त्या मुद्द्यावर येतो. आमचं घर एकच आहे, आम्ही एकत्रच आहे, हे गुपचूप हे आपल्याला करू नका, त्या ह्याच्यात ते त्या ठिकाणी करू नका, आमचं ठरलंय. काय ठरलं बिलेलं नाही. धनुष्यबाणाची शपथ घेऊन सांगतो, भैरवनाथाची शपथ घेऊन सांगतो, जर कोणी बुद्धिभेद करत असेल त्याला खड्यासारखा बाजूला करा, त्याची अवकात दाखवा. परत एकदा तुम्हाला आव्हान करतो, ज्या ज्या ठिकाणी धनुष्यबाण आहे त्या पुढचं बटन दाबून माझ्या उमेदवाराला विजय करा, एवढं कडवं आव्हान मी आज तुम्हाला करतो. हे लक्षात घ्या, बुद्धिभेद होऊ देऊ नका. कारण आपल्याला धनुष्यबाणानं काय दिलं आपल्या आयुष्यामध्ये, काय केलेलं आहे ह्याचं कुठेतरी सिंहावलोकन करणं ही गरज आहे. म्हणून जर माझ्या पक्षाची, माझ्या धनुष्यबाणाची, माझ्या भगव्याची जर प्रतारणा कोणी करणार असेल तर त्याला माझ्या सर्व जनतेला नम्र आव्हान आहे, कळकळीचं आव्हान आहे, त्यांनी त्याला खळ्यासारख्या बाजूला करा. पक्षाने आपल्याला भरपूर दिलेलं आहे, आलं लक्षात. आणि मग पक्षाच्या माध्यमातून जी जी जबाबदारी माझ्यावरती पडेल, जिल्ह्याची असेल, दोन जिल्ह्याची असेल, तीन जिल्ह्याची असेल, आदेश आला की मी त्या पद्धतीने काम करायला चालू करतो. त्या ठिकाणी कुठलंही उन्नीस वीस किंवा बघू करू ही पद्धत माझ्याकडे नाही. आणि म्हणून मी तुम्हाला परत परत आवाहन करतो की आज आपण जे काही माझे तेरा सदस्य या ठिकाणचे आणि सव्वीस जिल्हा परिषद आपल्या तालुका पंचायतचे या सर्वांना विजयी करावं या निमित्तानं आवाहन करतो. आणि मला वाटतं आप्पा अण्णांनी सांगितलेलंच आहे, निवडून येणं हा विषय राहिलेला नाही तुमच्यासाठी. आलं लक्षात? आपण लीड किती घेतो, आपण लीड किती घेतो, कुठल्या गावात किती लीड आहे या पद्धतीने मी चालणार आहे. दुसरी गोष्ट जी खंत मला होती आहे आजपर्यंत, कुठली दोन हजार कोटीचा निधी आपण आणला आणि भैरवनाथाच्या कृपेनं, परमेश्वर कृपेनं आपण फक्त दीड हजार मतांनी निवडून आलो. ही खंत आहे आणि ही प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात सल आणि खंत असली पाहिजे. आणि मग ती जर खंत दूर करायची असेल, विकासाच्या दिशेनं जायचं असेल तर आपल्याला हा जिल्हा परिषदेचा आज मौका आलेला आहे, आपल्याला संधी मिळालेली आहे, तो डाग पुसून टाकायचा. आज प्रत्येक गटामध्ये माझा उमेदवार दोन दोन तीन तीन हजार मतांनी निवडून आला पाहिजे. खऱ्या अर्थानं तो डाग पुसण्याचं काम या जिल्हा परिषदेच्या माध्यमातून तुम्हाला आम्हाला सगळ्याला करायचं आणि दाखवून द्यायचं आहे विरोधकांना. खऱ्या अर्थानं मशीनमध्ये काय झालं आम्हाला माहित नाही, पण लोकमत कोणा बाजूने आहे हे जिल्हा परिषदमध्ये आपल्याला दाखवून द्यायचं आहे. ती संधी आपल्याला प्राप्त झाली. आणि मग एकदा निवडून द्या, विकास कसा करायचा तो हे तुम्ही बघितलेला आहे. की कुठलाही माझा जिल्हा परिषद सदस्य असेल, तालुका पंचायत सदस्य असेल, तुमच्या सगळ्याच्या साक्षीने सांगतो, जी जी कामं तुम्ही द्याल, विकासाची नाळ कशी असते हे पुढच्या पाच वर्षात आम्ही तुम्हाला दाखवू. आणि जर तुमच्या मनाजोगा विकास जर झाला नाही तर आमचं थोबाड आम्ही काळं करू, तुम्हाला पुन्हा तोंड दाखवणार नाही, याचंही तुम्हाला मी वचन. आणि म्हणून आज भैरवनाथाच्या नगरीमध्ये परत एकदा या संपूर्ण माझ्या तालुक्यातील मतदारांना आव्हान करतो, आपण फक्त डोंजा गटापुरतं इथं मारे तिथे राहू नका. आज कोणाचे पाहुणे रावळे मित्र परिवार सगळे सोयरे अख्ख्या ह्याच्यात सगळे पसरलेले आहेत. प्रत्येकानं आपापलं जे व्हिजन आहे, आपलं जे तत्व आहे, त्या तत्वाला जागून आपण सांगणं गरजेचं आहे की मतदान फक्त धनुष्यबाणाला आणि धनुष्यबाणालाच करायचं आहे. आपल्याला बहुमतानं त्या जायचं आहे. या ठिकाणी आपला सभापती झाला पाहिजे, उपसभापती झाला पाहिजे तिन्ही तालुक्यामध्ये, आणि जिल्हा परिषदेवरती आपल्या भगव्याचा जेडपी अध्यक्ष झाला पाहिजे. हे आज आपण शपथ घेऊया आणि नऊ तारखेला गुलाल आपलाच आहे याची तयारी करूया. एवढंच बोलतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संकट येतो त्यावेळेस पहिला आमदार म्हणून नाही, एक ह्या ठिकाणचा माझ्या जनतेचा सुपुत्र म्हणून मी ह्या ठिकाणी येतो आणि संकटाच्या काळी फक्त शिवसैनिकच पुढं असतो. परत एकदा ह्या अतिवृष्टीच्या वेळेस माझ्या शिवसैनिकांनी दाखवून दिलं.
सर, कार्यकर्त्यांना न्याय मिळाला नाही असं धनंजय सावंतांनी म्हणलंय आणि त्याच्यामुळे त्यांनी बंडखोरी केलेली, त्याच्यावर काय बोलाल सर?
कार्यकर्त्याला कार्यकर्त्याला न्याय मिळाला नाही असा कार्यकर्ताच कुठला म्हणत नाही. हे न्याय मिळाला का नाही हे तुमच्या जो समुदाय आज दिसतोय त्याच्यातनं दिसतोय. त्याच्यामुळं या अशा गोष्टीवरती मला प्रतिक्रिया द्यायची काही गरज नाही. कार्यकर्ते आपल्या मतपेटीतनं दाखवतील कार्यकर्त्याला न्याय मिळाला का नाही.
Maharashtra Police News चोवीससाठी महाराष्ट्र प्रतिनिधी हारून शेख.